नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणमधील विशेषण आणि विशेषणाचे प्रकार. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल आपण नाम शिकलो मागे, हो की नाही? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर लखन नावाचा मुलगा आहे, तर लखन हुशार मुलगा आहे. तर या उदाहरणामध्ये लखन हे नाम आहे आणि हुशार हा काय आहे, त्याच्याबद्दल एक विशेषता सांगितली गेली, माहिती सांगितली गेली, म्हणून हुशार हे काय आहे, विशेषण आहे. विशेषणाचे प्रकार आहेत तीन. एक गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. तर आपण गुणवाचक विशेषण पाहूया. गुणवाचक विशेषण म्हणजे काय, तर जी विशेषणे नामांचे रंग, रूप, आकार, चव सांगणारी असतात त्यांना गुणवाचक विशेषण असे म्हणतात. जी विशेषणे नामाची कोणत्याही प्रकारचे गुण किंवा विशेष दाखवले जाते त्याला आपण गुणवाचक विशेषण असे म्हणतो. उदाहरणार्थ काय, तर हुशार कावळा, आंबट बोर. वरील उदाहरणामध्ये हुशार आणि आंबट हे गुणवाचक विशेषण आहे. म्हणजे कावळा कसा आहे, हुशार आहे. बोरं कशी आहेत, आंबट आहे. कारले कसे आहे, कडू आहे. छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, पराक्रमी होते, बहादूर होते. म्हणजे असे खूप काही उदाहरणं आहेत की ज्यांच्यामध्ये चांगले गुण आहेत. काळा कावळा, कोकिळा कशी गाते, सुरेल गाते. हा आकार कसा आहे, चौकोनी आहे. याची चव कशी आहे, खारट आहे. म्हणजे नामाचे जे रंग आहेत, त्यांचं रूप आहे, त्यांचा आकार आहे, यांचं चव हे जे सांगणारे हे प्रत्येकाचं काय आहे, गुण आहे. हुशार, प्रामाणिक, खोटारडेपणा, लबाड हा गुण. म्हणजे आणखी काही उदाहरणं आहेत म्हणजे तुम्हाला चांगलं समजेल. बघा आता, राजेश हुशार विद्यार्थी आहे. तो कसा आहे, हुशार आहे. मी सुंदर फुलपाखरू बघितले. फुलपाखरू कसं होते, तर सुंदर होते. मला आंबट ताक आवडते. आंबट समजते तुम्हाला? बरं. आज भाजी खारट झाली. कशी झाली, खारट झाली. लग्नात गुलाबजाम गोड होते. गोड. मला कोरा कागद देणार का? कोरा म्हणजे पूर्ण ब्लँक पेपर. मला मंदिरासमोर कुरूप माणूस दिसला. कुरूप म्हणजे कसा, विद्रूप, विक्षिप्त एकदम.
राम दयाळू राजा होता. दयाळू हा प्रत्येकाचा गुण आहे, तुम्ही लक्षात घ्या. आमच्या गावात निर्दयी व्यापारी राहतो. अतिशय निष्ठुर असा व्यापारी राहतो की त्याला दयामाया नाही, म्हणून निर्दयी. कारले कडू झालेत. कडू कारले मी सांगितलं होते तुम्हाला उदाहरण की कारल्यामध्ये गूळ जरी टाकला, साखर जरी टाकला तरी ती त्याची चव कडूच लागते. आंब्यामध्ये साखर नाही टाकली तरी तो गोडच लागतो, हो की नाही? लिंबू जरी मिठासोबत खाल्ला किंवा त्याचा रस घेतला तरी ते आंबटच लागतं. हा त्याचा गुण आहे. एखाद्या विद्यार्थ्याला आपण कितीही समजावलं तरी तो त्याचा खोडकरपणा सोडणार का? नाही सोडणार. तो त्याचा गुण आहे. ठीक आहे, पुढे पाहू. संख्यावाचक विशेषण. ज्या विशेषणाच्या रूपाने नामांची संख्या दर्शवली जाते त्या संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. संख्या म्हणजे नंबर्स, लक्षात ठेवायचे. बागेत पुष्कळ झाडे आहेत, म्हणजे बागेमध्ये भरपूर झाडे लावलेली. आम्ही अर्धा तासच खेळत खेळत होतो, फक्त अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं. वरील उदाहरणांमध्ये पुष्कळ, अर्धा, पाच, दोघे, सर्व, चौपट किंवा पाच पाच, एक एक असे संख्यावाचक विशेषण. आपण काही उदाहरणं पाहूयात त्याच्यावर. माझ्याकडे 5 लाडू आहेत. 5 ही संख्या आहे. मी अर्धा किलो साखर आणली. अर्धा संख्या लक्षात येत आहे. अर्धा म्हणजे 500 ग्रॅम. नंतर आमचा पहिला तास ऑफ आहे, म्हणजे पहिला तास कसा गेला? फ्री होता. माझी बहीण 5वीत इयत्तेत शिकते, म्हणजे माझी जी बहीण आहे ती कितवीला आहे तर 5वीला आहे. ही पण नंबर्स आहे, संख्या आहे. नाटकाची तिसरी घंटा वाजली. तिसरी संख्या. मला उद्या सावकाराला 5 पट रक्कम द्यायची आहे. 5 पटीने रक्कम द्यायची म्हणजे 5 संख्या आहे, पट. मला बक्षीस व पैसे दोन्हीही मिळण्याने माझा आनंद द्विगुणित झाला. द्विगुणित म्हणजे डबल, द्वि म्हणजे डबल, आनंदित झाले. म्हणजे मला बक्षीस पण मिळालं आणि पैसे पण मिळाले, दोन्हीही मिळाले, म्हणजे द्विगुणित हे काय आहे? संख्या आहे. मैदानात मुलांनी 3-3च्या रांगा करा, 3-3 गट पाडा.
मला दोन दोनचे नाणे मिळतील का? दोन दोन ही सुद्धा संख्या. शाळेतील सर्व मुले हजर होती. सर्व म्हणजे संख्या. सर्व मुलं हजर होती म्हणजे ॲबसेंट कोणी नव्हतं. समजलं? पुढे पाहूया. हे अतिशय सोपं आहे तरी विद्यार्थ्यांना समजत नाही. सार्वनामिक विशेषण. तुम्हाला सर्वनाम माहिती आहे, नाम सर्वनाम. तर सर्वनाम म्हणजे सार्वनामिक. याच्यामध्ये पण सगळं सर्वनाम आहेत ती ओळखली जातात. जी सर्वनाम त्यांच्या पुढे आलेल्या नामाबद्दल विशेष माहिती सांगितली जाते, त्यामध्ये ते विशेषणाचं कार्य करते, म्हणून त्यांना सार्वनामिक विशेषण म्हणतात. जेव्हा सर्वनामाचा उपयोग विशेषणाप्रमाणे करतो त्याला सार्वनामिक विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ काय, मी, माझा, माझी, तू, तुझा, तुझी. आता सर्वनाम आणि नाम हे दोन्ही एकत्र आहेत. सर्वनाम तो, नाम मुलगा. विशेषण आणि नाम, सार्वनामिक आणि विशेषण. काही व्यक्ती, सर्व गावे, बरेच नारळ इत्यादी देश, अनेक रस्ते, अल्पधान्य, किंचित पाऊस, विपुल पाणी, मुबलक पैसा, अफाट संपत्ती. उदाहरणे पाहू आपण. माझे घर, माझे हे सार्वनामिक. हे पुस्तक तुझे आहे का? हे. कोणती गोष्ट सांगितली होती? कोणती. तुझे बाबा आलेत का? तुझे. तो राजवाडा बघ, तो. हा बघा कसा दिसतोय, हा. आमचा बाप्पा आला, आमचा. तिचा भाऊ पहा, तिचा. तुम्ही ठेवले का? तुम्ही. कोणता विषय चाललाय? कोणता. तुम्हाला विशेषण व्यवस्थित समजलं असतील, हो की नाही? तर आपण विशेषण पाहिली, आपलं नाम आणि सर्वनाम शिकवून झालेत. मी लिंक टाकली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, पाहू शकता. विशेषण अतिशय सोपे आहे, समजून घेतले तर. त्याचे तीनच प्रकार आहेत, गुणवाचक, संख्यावाचक आणि सार्वनामिक. ठीक आहे, धन्यवाद.